आपण कनेरीच कनेरी हे ठिकाण शेचं ठिकाण आहे अनेकांनी या ठिकाणी सेवा केली मला आठवत आहे दोन्ही लोक सांगतील सोनापंत दांडेकर नावाचे एकग्रस्त होते पुण्याला एस पी कॉलेज नावाचं कॉलेज आहे आणि त्या कॉलेजचे ते होते सोनुफल दांडेकर शिकवण्याचं काम झालं त्यांना ते इथे येते आणि त्यांच्यापासून काही आदर्श त्यांनी आमच्या कारणामध्ये आहे आणि आयुष्यावर दफे त्यांचं नाव काळे विवाह संसदेवते जुना मंडळींना आठवत असेल आठवत आहे का तुम्ही बिलू नये का

ए, या सगळ्या मंडळींनी सेवा केली जर सोमवारी हजारांच्या संख्येने या ठिकाणी येऊन आपला अंतर करण्याची श्रद्धा ही या ठिकाणी अंतर एक काळ असा होता की आजूबाजूला महाराजांनी आणि त्या मारदानामध्ये गवताशिवाय दुसरं काय असायचं छोटे मोठे आपण कार्यक्रम हातात घेते पाण्याच्या फायदा घालल्या तुम्ही लोकांनी करते आणि आता कात्याच्या वजी तुम्ही त्यांना रस्त्यामध्ये उसाचे होईल तर दिसतात नाराज सदुसर झाली फायदा एकाहत्तर साली निवडणूक झाली तेव्हा आलं बहातल्या विधानसभा सत्याहत्तर झालो ऐंशी लावलो पंच्याऐंशी झालो नव्वद झालं पंच्याण्णव लागलो दोन हजार लावलं आणि दोन हजार ते आठशे साठी म्हणून चारदा इतक्यांदा मान्य होते नारळ होयला एखादा माणूस इतक्यांदा एखाद्या ठिकाणी गेला असाल हे जे मी करू शकलो ते सामान्य जनता आणि हनुमंतची कृपा आणि त्यावेळेस इथं कामाची सुरुवात केल्याच्या नंतर गॅस हे लिटर हा अनेक वर्षाचा अनुभव आहे आणि म्हणून आज आनंदाने आणि संवेदनीचा आम्ही तुम्ही आलात तेव्हा सगळ्यांचं आमच्या कर्नापासून स्वागत निवडणूक लोकशाहीमध्ये येत या याविषयी निवडणूक महत्वाची का आदिशायग त्यांनी बोलत असताना सांगितलं की लोकशाहीमध्ये निर्णय घ्यायचा अधिकार तुमचा आहे आणि तो अधिकार टिकला पाहिजे आज काहीतरी देशात वेगळं धन्य आहे अशी एक शंका लोकांना यायला लागली आणि वेगळं धन्य तर तुमच्या अधिकारावर लढा येईल संकट येईल ते होऊन द्यायचं नाही गेले दहा दिवस मी वाचतोय मोदी साहे बोलत आहेत देवेंद्र फडवीस बोलत आहेत आण आणखीन काही बोलत आहेत या देशाच्या घटनेचा अधिकार आम्ही जतन करणार आमच्या विरोधात खोटं खात आहे आम्ही नाही खरं तर बंगलोरला एक मंत्री आहेत केंद्र सरकारचे त्यांचं नाव हेगले आणि त्या हेगले वाचन केलं लो बंगल लोकांच्या समोर या देशातली घटना मोदी साहेबांना बदलायची आहे आणि ती बदलायची असते तर आम्हाला जास्तीत जास्त खासदार निघून द्या हे मी म्हणत आहे मोदी साहेबांचा सा मंत्री म्हणतोय आणि तो म्हणतोय की घटना बदलायची आहे आता घटना बदल्याचा निकाल घेऊन जर राजकारण तुम्ही करत असेल तर प्रश्न भयंकर गंभीर होणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली या घटनेनं सगळ्यांना साठे अधिकारी तुम्हाला मतचा एक अधिकार आहे मला एकच आहे मी काही खासदार म्हणून मला काही दोन मत नाही देशाच्या हजार मत एक आणि तुमच्या शेतात खुसवायला येणारी बाई आहे नाही ऐकवत बाबासाहेब आंबेडकरांचं वैशिष्ट्य आहे की समान अधिकार समान आणि ज्या समान अधिकारावर जे संतत माझी सेवा लागलं तर आपल्या सगळ्यांना जाणून राहणं आणि जे आण त्यांना खऱ्या संत वाजून ठेवणं हे काम करायचं आहे ते सांगतात आम्ही हे केलं ते केलं ते केलं आम्ही छान नावाचे ग्रस्त आहे नाव ऐकते ना त्याची सगळं तर त्यांनी भाषण केलं सोळा येऊ आणि आणखीन दोन दहा वर्षात सर्व पवारांनी काय त्याचा हिशोब द्या आता दहा वर्ष कधी होतो चौदा असं आता कालचं चौदा ते चोवीस चौदाशे चोवीस या कालावधी राज्य कोणाचं होतं मोदीचं मंत्री कोण होते हेच होते त्या काळात मी सत्यात नव्हतं पण हिशोब मला वाटतं आणि सत्ता ह्यांच्या केलं त्याची आठवण त्यांना नाही त्या सगळी माणसं लोकांच्यासाठी सत्ता वापरायची नाही सत्ता मजबूरांच्यासाठी वापरायची ठीक <laughs> आहे <थीखे। laughs> तर अनेक गोष्टी सांगता येतील शेती किमती काळ जाहीर झालं हे काळ असा होता की सगळ्यात जास्त हिंसाचं उत्पन्न उत्तर प्रदेशमध्ये होत जहाराष्ट्रात आहे पाऊस होता म्हणजे तुम्ही लोकांनी कष्ट केले अर्थाने ठीक चालले दोन पैसे लावले दिवसाचं ही ते लोकांनी घेतलं साखर तयार केली हीच घेतलं पण तयार केलेला माल चांगली किंमत मिळायची असेल तर तो जगाच वाचायला पाहिजे देशाची गरज भागून माल शिजत आहे निर्यात करा मी सांगतोय त्याला म्हणजे त्याला फरवून गेले हा विषय मी स्वतः अनेकदा मांडला आपल्या देशात एक संस्था आहे तिचं नाव वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट वसंतदादा फासांच्या नावानं उसाचं संशोधन आणि कारखान्याच्या कमतरता ह्या दूर करणारा ती संस्था स्थापन केली या देशाचा प्रत्येक ऊस उत्पादक करणारा एक रुपये किंवा दोन रुपये त्या संस्थेला देतो त्या संस्थेचा अध्यक्ष नाही अनेक वर्ष आणि आम्ही सगळ्यांच्या अभ्यासातून दिवसांनी सूस वाढणार ऊसाचं उत्पादन वाढणार नुसती साखर एका साखर करून चालणार नाही त्याच्यापासून इथेनॉल म्हणजे पेट्रोलमध्ये मिक्स करून गाड्या मोटरसायकली त्याच्यावर चालतील असं इंधन तयार करणार त्याच्यापासून वीज तयार करणार आपल्या कारखान्याच्या गोष्टी होतात आणि हे सगळं काम करून संशोधन करता ती संस्था त्या संस्थेचा अभ्यास हा सांगतो हे सगळं चांगलं आहे पण तयार झालेला माल जगाच्या माजात खेचे गेल्याशिवाय शेतकऱ्याला दोन पैसे अधिक मिळणार नाही हे तथ्य सगळे संशोधक सांगतात पण सरकार परवानगी द्यायची काय करायचं किती मिळते असा सांगू चिवती रा महागाई मोदी साहेब सांगतात महागाई आम्ही कधी विक त्यांनी सांगितलं की हेचरचा भाव पन्नास दिवसात दिवसातही खाली आणतो हे सांगितलं खरी चौदा वर्षाचं पण दहा वर्षाचं पण हे सांगून आज एक हजार चारशे पन्नास दिवस झाले पन्नास दिवसात कमी होणार होतो पन्नास दिवसात कमी झालं नाही दिसतो वाटे पेट्रोल महाग केलं डिझेल महाग केलं ऑइल महाग केलं साखर स्वस्त केली दूध स्वस्त केलं तुम्ही फिकवता ते सगळे स्वस्त आणि दुसरं फिकत आहेत त्याला तुमच्या खिशाचं पैसे द्या आणि सांगताना सांगतात की सगळ्याच्या खिशात मी इतके इतके हादारून राहते राहायची एका खिचात आणि खालच्या खिच्यात ते काजून घेते आणि ते दगड काढून घेते आता ही फाकीच माझी बंद करायची का नाही ही फाटीच माझी बंद करायची असेल तर हा फाटीच वाल कोण असेल निर्णय घेणारा दोन ठरवला त्याचा शोध घ्यावा लागेल आणि त्यांना बाजूला ठेवा त्यासाठी ही नियोजक होतं

आणि त्यामुळे एक घनिष्ठ संबंध तेव्हा लोकांचा आहे सवल महाराष्ट्रामध्ये जे काही खासदार आहेत देशाचे त्या देशाच्या एकंदर खासदारांच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती आणि त्याचेमधला सहभाग याच्यात सवल भारतामध्ये चारशे अठ्ठाळीस किती खासदार पाचशे त्रेचाळीस पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत त्याचं पहिल्या दोन खासदारात तुमच्या खासदाराचं नाव कारण दिल्लीला खासून याच्यानंतर लोकांच्यासाठी काम करायचं असतं लोकांची आठवण ठेवायची असते लोकांचं दुखणं फासनाच्या लोकांना वाचनानं त्या ठिकाणी बांधायचं असतं आणि हे काम उत्तमदृष्टीने करण्याचं काम त्यांनी गेल्या तीन चार केलं त्यामुळे साहजिकच के त्यांचा अधिकार मत मागायचा आहे आणि ते मत तेव्हा द्यायचं ते मत यावेळेला आधीच सांगितलं खून बदलली काही गोष्टी काय चुलीची खून वेगळी होती आता ती नावलं कोर्तांनी सांगितलं की घड्या घेऊन व्हा खाली घ्या कोर्टाच्या अख्यारीत आहे ते आता तुम्ही कदाचित वाचला आता ते नाही पण ती खून लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीनं मतदान करायचं या मतदानाला अनेक लोक आणखीन सरकार सांगतात त्याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही आपल्याला वाद वाढवायचे नाही आपल्याला संघर्ष वाढवायचा नाही आपल्याला मनापासून काम करायचं आणि ते काम करायचं असेल तर तिचं वचन दावा त्याच्यामुख आणि तुतारीच्या समोर ते तुतारीच्या समोरचं वचन दावा आता काल कोणतंही सांगितलं कसं राहावं मी तर चालत नाही अरे बघा मी सांगताना हे सांगितले असं दे की तुम्हाला काही कमी फिरून देणार आता हे कमी फिरून देणार मी काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही कारण हे देणं घेणं देऊन हा माझं मागण्याची भूमिका आमची नाही तिचं काम करायचं लोकांना शक्ती द्यायची लोकांना सेवा करायची आणि मात मागायचं ही भूमिका आहे आज सवल महाराष्ट्रामध्येच नाही महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा बारामशी मतदारसंघाचं नाव घेतलं जातं आता बघित तुम्ही अमेरिकेवर नाही इथं आले बाहेरच्या राज्यातील लोक इथं सगळ्यांना कौतुक आहे आश्चर्य की बारामशी काही काय करतो त्यांना माहिती आहे काही जिथं फोन साधी नाही जिथं शिकवायची तिथं दादा शिकवतात जिथं ठोस काम करायचं तिथं ठोस काम करायचं आणि ते ठोस काम करायची संधी उद्याच्या निवडणुकीत चाली की तुम्ही जण उत्तम देश नकारा अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो मी दादा बोलत नाही कारण इथून वादी दुपारी अहमदनगरला सवय संध्याकाळी नगर दिल्याचं उद्या सकाळी औरंगाबादला जाय संध्याकाळी आहे आणि लोकांमध्ये असतील सगळे शिक्षण द्यायचे आणि त्यासाठी अधिक भोजन घेता हे काम तुम्ही कराल अशा स्वतःचे अभ्यास असून घेतात धन्यवाद सत्ता